फोटोत दिसणारी ही तरुणी आता या जगात नाहीये. लोकलच्या गर्दीनं तिचा जीव घेतलाय. गर्दीमुळे तिला आत शिरताच आलं नाही. दरवाजात थांबली. लोकलनं वेग पकडला. गर्दीत कसंबसं स्वतःला तिने सावरण्याचा प्रयत्न केला. लोकल वाऱ्याच्या वेगात असतानाच एका अजाणत्या क्षणी तिचा तोल गेला. ती थेट खाली कोसळली. वेगातच खाली कोसळल्यानं तिला बसलेला फटका इतका जबर होता की ज्याची भीती होती तेच झालं. एका क्षणात तिने पाहिलेल्या कित्येक स्वप्नांची तर राख रांगोळी झालीच, पण तिच्यासोबत आता तिच्या आईवडिलांचं, घरातल्या लोकांचं काय झालं असेल याची कल्पनाही हादरवणारी आहे. नेमकी ही संपूर्ण घटना कुठे घडली, केव्हा घडली, कुणासोबत घडली हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रिया श्यामजी राजगोर वयाच्या सव्वीसाव्या वर्षी जगाचा निरोप घेण्यासाठी रियाची चूक ती काय, तर खचाखच भरलेल्या लोकलच्या गर्दीतून तिनं प्रवास केला आणि याच गर्दीचा रिया बळी ठरली. एकोणतीस एप्रिल सोमवारचा दिवस. रविवारच्या सुट्टीनंतर सगळ्यांची कामावर जाण्यासाठी धावपळ. सकाळी साडेआठ वाजताची वेळ. लगबगीनं रियानं dombivli स्टेशन गाठलं. dombivli ईस्टला श्री साकेत इमारतीत रिया कुटुंबासोबत राहत होती. घरी आईवडील आणि भाऊ. रिया ठाण्यात नोकरीला होती. एका कन्स्ट्रक्शन कार्यालयात ती जॉबला होती. नेहमीची गर्दी रियासाठी काही नवीन नव्हती, पण सोमवारचा दिवस तिच्या आयुष्याची परीक्षा पाहणारा ठरला. सकाळी स्टेशनवर आलेल्या रियानं डोंबिवलीवरून लोकल पकडली. गर्दी तुफान, पण वेळेत ऑफिसला पोहोचण्यासाठी तिनं गर्दीतच लोकल पकडण्याचा प्रयत्न केला. खचाखच भरलेल्या लोकलमध्ये तिला आत शिरताच आलं नाही. अखेर दरवाजाजवळच ती थांबली. पण dombivli आणि कोपर दरम्यान जे घडलं ते काळजाचा थरकाप उडवणारं होतं. रिया आत शिरण्याचा प्रयत्न करत होती, पण लोकलच्या गर्दीमुळे तिला दरवाजाजवळच थांबण्याशिवाय पर्याय नव्हता. dombivli ते कोपर दरम्यान तिचा अचानक तोल गेला. ती खाली पडली. लोकल वेगानं धावत असतानाच घडलेल्या या भयंकर घटनेनं रियाला जबर फटका बसला आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. लोकलमध्ये पडून एक मुलगी मृत्युमुखी पडली ही गोष्ट वाऱ्यासारखी पसरली. अखेर तिच्यासोबत असलेल्या या आधार कार्डवरून रियाची ओळख पटवण्यात आली. पण या घटनेनं dombivli हादरून गेलीय. सकाळी घरून ऑफिसला जायला निघालेली मुलगी संध्याकाळी परतेल असं तिच्या आईवडिलांना वाटत होतं, पण लोकलच्या गर्दीनं त्यांच्या मुलीचा जीव घेतलाय. आता रिया यापुढे कधीच आपल्यासोबत नसेल हे सत्य तिचे आईवडील कसं पचवतील हा प्रश्नच आहे. लोकलच्या गर्दीनं फक्त सव्वीस वर्षीय रियाचा जीव नाही घेतलाय, तर तिच्या आईवडिलांच्या काळजाचा तुकडाही हिरावलाय. लोकलच्या गर्दीनं फक्त रियाच्या आयुष्याची दोर नाही कापलीय, तर लोकलच्या गर्दीतून आपल्या स्वप्नांचा पाठलाग करणाऱ्या, जीवापेक्षा घड्याळाच्या काट्यावर धावताना लोकल प्रवासात जीव घेणं धाडस करणाऱ्यांनाही खडबडून जागं केलंय.
एक वेळ ऑफिसला उशीर झालेला चांगला की गर्दीतून जीवघेणा प्रवास करणं चांगलं? एक वेळ ऑफिसला लेट मार्क लागला तरी काही हरकत नाही, पण नावापुढे कायमचं लेट लागणं केव्हाही वाईट. हे लोकल प्रवाशांना कुणीतरी सांगायला हवं. अनेकदा मध्य रेल्वेच्या प्रवाशांकडून लोकलच्या फेऱ्यांमध्ये वाढ करण्यासाठी मागणी केली जाते. डोंबिवलीहून सोडण्यात येणाऱ्या लोकल गाड्या वाढवा अशी मागणी सातत्यानं होत राहते. आता रियाच्या मृत्यूनंतर तरी ही मागणी प्रशासन मनावर घेईल का, की रियासारख्या आणखी किती जणांचे जीव घेतल्यानंतर मध्य रेल्वे लोकल फेऱ्यांच्या बाबत गंभीर पावलं उचलेल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.